नमस्कार ट्रेडर्स, मी रोशन सातपुते, trading guruji education कडून. आज आपण पाहणार आहोत मार्केट बहुतेक वेळेस ट्रेंड का तयार करत नाही, तर रेंज का तयार करतो आणि रेंज ब्रेक खरा कधी असतो आणि ट्रॅप कधी असतो हे आपल्याला पाहायचं आहे. बहुतांश लोक ट्रेंड शोधत बसतात, पण मार्केट साठ ते सत्तर पर्सेंट वेळेस साईडवेज करत असतो. इथेच आपला मार्केटमध्ये आपल्याला लॉस होताना दिसून येतो मित्रांनो. तर आपण पाहूया market range म्हणजे काय. Price same high same low मध्ये काम करताना दिसतो. मार्केटमध्ये एक रेंज तयार होते, आपण त्याला म्हणतो कन्सॉलिडेशन. तिथे आपल्याला प्राइस काय करत असते, सेम लो सेम हाय आपल्याला तयार करताना दिसत असते. बायर्स अँड सेलर्स कसे असतात, त्यांची स्ट्रेंथ आपल्याला इक्वल दिसते, थोडक्यात इनडिसिजन दिसते. आपण जसं की इनडिसिजन साठी डोजी डोजी कॅन्डल्स असं म्हणत असतो. फॉर एक्झाम्पल, आपण जर दोन्ही साईडने पाच पाच व्यक्ती आपण उभे केलेत आणि त्यांच्यामध्ये एक आपण दोरी दिली आणि त्यांना ओढायला लावली, तर दोन्ही साईडला सेम प्रेशर असल्यामुळे ती कुठेच जाणार नाही. एकाच ठिकाणी दोघही जण खूप जोरात प्रेशर लावतील, पण दोरी एक राईट साईडला जाणार नाही किंवा लेफ्ट साईडला जाणार नाही, कुठेच जाणार नाही. तर आपल्याला तिथे क्लिअर डिसिजन घेता येईल का? नाही घेता येणार. तसंच मार्केटमध्ये पण आहे, बायर्स आणि सेलर्स तिथे इक्वल स्ट्रेंथ दाखवत असतात, तिथे आपल्याला मार्केटचं क्लिअर डायरेक्शन कळत नाही. तर ते जर पाहण्याचा प्रयत्न केला तर इथे पहा, आपल्याला मार्केटमध्ये दोन्ही साईडने प्रेशर दिसतंय. आपल्याला मोठमोठ्या आपण काय केले, दोन किंवा दोन पेक्षा जास्ती हायज आणि लोज जिथे रिजेक्शन भेटतं हे मार्क केलेत. आपल्याला एक त्या दिसलं की इथे कन्सल्टेशन झोन आहे, रिजेक्शन झोन आहे. इथे मार्केट कंटिन्युअस काय करतंय, बायर्स आणि सेलर्सच्या कॅन्डल्स आपल्याला तयार करताना दिसतंय. याच्यामध्ये जर आपण पाहण्याचा प्रयत्न केला मित्रांनो, तर आपल्याला इथे कंटिन्युअस रिजेक्शन दिसतंय, रिजेक्शन दिसतंय, राईट. आपल्याला मार्केटमध्ये कंटिन्युअस रिजेक्शन आलेलं दिसतंय, ठीक आहे. तसंच सेलिंग साईडला आणि बाईंग साईडला दोन्ही साईडला प्रेशर सेम दिसतंय, बरोबर. त्यानंतर आपल्याला इथं ब्रेकआउट आलेला दिसला आणि ब्रेकआउटला चांगला बुलिशनेस आलेला दिसला. त्यानंतर मार्केट वरती इकडे आपल्याला जाताना दिसतंय. तर यामध्ये आपल्याला थोडक्यात म्हणण्याचं तात्पर्य काय आहे मित्रांनो, तर पाहूया. मार्केटमध्ये आपल्याला काय दिसतंय, एक ते क्लिअर डायरेक्शन दिसतंय याच्यामुळे, ठीक आहे. एक तर आता मार्केट जिकडे ब्रेकआउट देईल, रेंज मार्केट रेंज बाउंड मार्केटचा जिकडे ब्रेकआउट होईल तिकडे आपल्याला मार्केट जाताना दिसेल, आपल्याला तिथे क्लिअर पिक्चर दिसेल मार्केटमध्ये. तर आपण तिथे पाहिलं की एका रेक्टँगल बॉक्समध्ये मार्केट हायज लोज तयार करत आहे, continue top bottom equal buyers आणि सेलर्सची स्ट्रेंथ दाखवत आहे. त्यानंतर आपण ठरवतो ज्या साईडला मार्केट ब्रेकआउट देईल त्या साईडला आपण मार्केट जाताना पाहतो. तर रेंज ओळखण्यासाठी सोपा रूल आहे मित्रांनो आपला, ऍटलिस्ट दोन सेम हायज पाहिजे किंवा ऍटलिस्ट दोन सेम लोज पाहिजे, तेव्हा आपण तिथे काय करू शकतो, एक रेंज मार्केटमध्ये दाखवू शकतो. Middle area is equal to आपल्यासाठी म्हणता येते की noise, middle area is equal to noise म्हणता येतो. तर आपण जे काही रेंज असते त्याला आपण म्हणतो मिडल एरिया, ते नॉईस असतो मार्केटचा.
अशा नॉईसमध्ये आपल्याला मार्केटमध्ये नो ट्रेड झोन म्हणून मार्क करायचा असतो. आपल्याला तिथे ट्रेड करायची नसते आणि तिथे जर आपण ट्रेड करायला बसलो तर आपण काय करतो, थोडक्यात गॅम्बलिंग करतो आणि आपल्याला गॅम्बलिंग पासून मार्केटमध्ये वाचायचं आहे. आपण जर मार्केटमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला तर बरेच लोक आपल्याला गॅम्बलिंग म्हणताना दिसतात मार्केटला. पण मार्केट गॅम्बलिंग म्हणजे का बाबा, तुम्ही का मार्केटला गॅम्बलिंग म्हणता? तर तुम्हाला स्वतःला कुठल्याच गोष्टीचं नॉलेज नसतं. नॉलेज नसताना सुद्धा आपण कोणाचं ऐकून फोमामध्ये येऊन आपण काहीतरी मार्केटमध्ये काम करत बसतो आणि त्या याच्यामध्ये आपण अयशस्वी ठरतो किंवा अनसक्सेसफुल ठरतो. त्याच्यामुळे आपल्याला काय म्हणतो आपण की मार्केट म्हणजे गॅम्बलिंग आहे. बाबा तुम्ही प्रॉपर मार्केटची स्टडी घ्या, राईट, एज्युकेशनल डाटा पूर्ण घेऊन घ्या, मार्केटचा पूर्ण नॉलेज घेऊन घ्या, त्यानंतर मार्केटमध्ये तुम्ही ट्रेड करा, तेव्हा तुम्ही म्हणणार नाही मार्केट हे गॅम्बलिंग आहे म्हणून. ठीक आहे. तर रेंजमध्ये कुठे ट्रेड करायला पाहिजे? बेस झोन काय असतो? तर बेस झोन असतो बॉटम ऑफ रेंज. रेंजच्या बॉटमला आपण तिथे आपण काय करू शकतो, वरती घेऊन जाऊ शकतो मार्केटला. कुठपर्यंत? रेंजच्या टॉप पर्यंत. आणि परत रेंजच्या टॉप वरून मार्केटला कुठपर्यंत आणू शकतो आपण? रेंजच्या बॉटम पर्यंत. हे आपल्यासाठी एक कुठला तरी ट्रेडचा रेंज तयार होऊ शकतो. आणि मिडल लेवलला आपण काम करण्यासाठी अवॉइड करायचं, कारण आपल्याला अप साईडची रेंज कमी असते आणि डाऊन साईडची पण रेंज कमी असते, म्हणून मिडल लेवलला रेंज मिडल लेवलची जी रेंज आहे ती आपल्याला अवॉइड करायची आहे. ठीक आहे. तर आपण पाहिलं तर चार्टमध्ये आपल्याला मिडल लेवलची रेंज म्हणजे ही दिसते. थोडक्यात ही रेंज काय करायची आपल्याला अवॉइड करायची, इथे ट्रेड नाही करायची किंवा इथे मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारचं काम नाही करायचं. इथून आपल्याला जर पाहण्याचा प्रयत्न झाला तर इथून पण आपल्याला वरच्या साईडला खूप छोटा झोन भेटतो, खाली पण खूप छोटा झोन भेटतो. थोडक्यात आपल्याला स्कॅल्पिंग सुद्धा भेटत नाही अशा तशा एरियामध्ये. ठीक आहे. तर ह्या जर झोनला आपण छोट्या टाइम फ्रेम मध्ये बघितलं तर आपल्याला बॉटम टॉप छान प्रकारे आपल्याला मार्केटमध्ये स्कॅल्पिंग बघायला भेटते. तर याच गोष्टी आपल्याला करायच्या आहे. फोमामध्ये कुठल्याही यायचं नाही आणि मिडल लेवल अवॉइड करायची. तर fake range break versus real range break काय असतं आपण पाहूया मित्रांनो. फेक ब्रेक काय असतो? मोठ्या मोठ्या वीक असतात, राईट. आता मोठ्या मोठ्या वीक जर म्हटलं तर इथं आपण पाहतोय बघा, ह्या जर मोठ्या मोठ्या वीक्स आहेत, आता ही एवढी मोठी वीक आहे, ही एवढी मोठी वीक आहे, ब्रेकआउट आहे का मित्रांनो? तर ब्रेकआउट नाही. मोठीच्या मोठी वीक तयार केली. लोकांना काय केलं इथं ट्रॅप केलं. ज्या लोकांना प्रॉपर नॉलेज आहे ते काय म्हणतील इथं हे रिजेक्शन आहे, आणि ज्या लोकांना इथं प्रॉपर नॉलेज नाही ते काय म्हणतील इथं ब्रेकआउट झाला, कॅन्डल क्लोजिंगची वेट पण पाहणार नाही आणि ते ब्रेकआउट झाला म्हणतील आणि त्या मार्केटमध्ये तिथे एंट्री घेऊन बसतील आणि त्यांना तिथे लॉसला फेस करावं लागणार आहे. ठीक आहे. Close inside range, market inside रेंजच्या मध्ये क्लोज होतंय, लो फॉलो फॉलो थ्रू असेल, मार्केटमध्ये फॉलो थ्रू कॅन्डल्स तयार नसेल होत चांगल्या प्रॉपर, समजा बुल्स येत असतील, ठीक आहे, एखादी बुलिश कॅन्डल तयार झाली, पण तिथे रिजेक्शन येतंय. त्याच्यानंतर फॉलो थ्रू कॅन्डल्स आपल्याला चांगली बुलिश दिसत नाहीये, व्हॉल्यूम इन्क्रीजिंग दिसत नाहीये. अशा कंडिशन मध्ये आपण तिथे फेक ब्रेक होऊ शकतो, फेक ब्रेक आहे असं आपण तिथे म्हणू शकतो. ठीक आहे. मग रिअल ब्रेक काय असतो मित्रांनो? तर रिअल ब्रेक असा असतो, strong close outside the range पाहिजे आपल्याला. रेंजच्या आउटसाइडला स्ट्रॉंग एखाद्या कॅन्डलने क्लोज दिलं द्यायला हवा, एक तर वरच्या साईडला असो किंवा खालच्या साईडला असो. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅन्डल जे असते ते आपल्या ब्रेकआउटला कंटिन्यू करणारी पाहिजे आपल्याला. ठीक आहे. आणि आता आपण इथं इथं जर पाहिलं तर ही ब्रेकआउट दिला कॅन्डलने, ब्रेकआउट दिल्यानंतर नेक्स्ट कॅन्डल काय करते, लगेच आपल्याला पॉवर दाखवताना दिसतंय. ठीक आहे. लगेच व्हॉल्यूम पण कसा दिसतोय आपल्याला, इन्क्रीजिंग होताना दिसतोय. तेव्हा आपण म्हणू शकतो की हा ब्रेकआउट आता चांगला आहे. आणि इमिडिएट पुलबॅक यायला नाही पाहिजे आपल्याला. इमिडिएट जर पुलबॅक येत असेल तर तो काय आहे, फेक ब्रेकआउट आहे. जसं की आता इथं पहा, आपण आपण इथं मार्केटमध्ये वरती गेलो, इथे रिजेक्शन आलं, परत इमिडिएट पुलबॅक येऊन गेला. म्हणजे हा जो इथे रिजेक्शन आहे, या रिजेक्शनला आपल्याला एक गोष्ट कळाली, एक तर मार्केट इथे ब्रेकआउट देणार नाहीये, पण लगेच इमिडिएट काय झालं, पुलबॅक पण आला. म्हणजे हा इथे फेकच होता, हा हा जो एरिया होता हा पूर्णपणे फेक होता, हा डाऊन साईडलाच येणार होता. त्यानंतर ब्रेकआउट भेटला आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्केट वरती जाताना दिसतंय. म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये व्यवस्थित चार्ट वरती बघायचं आहे, रेंज बघायची आहे, त्याचा ब्रेकआउट होतोय का बघायचं आहे. उगाच उगाच फोमामध्ये येऊन किंवा गॅम्बलिंग करायची नाहीये. त्याचबरोबर आपण व्हॉल्यूम प्रत्येक गोष्टीमध्ये पाहत असतो. व्हॉल्यूम प्लस कॅन्डल कन्फर्मेशन हे आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतं. आपली जी कॅन्डल ब्रेकआउट देत आहे त्या कॅन्डलचा व्हॉल्यूम आपल्याला कसा पाहिजे, ऍव्हरेज पाहिजे. आणि कॅन्डल सुद्धा कशी पाहिजे, ती ऍव्हरेज पाहिजे कमीत कमी. तेव्हा आपण म्हणू शकतो की तो मार्केट आपल्याला चांगली रॅली देऊ शकतो. ठीक आहे. अवॉइड इन्स्टंट एंट्री, आपल्याला अवॉइड करायचे, इन्स्टंट एंट्री टाकणं अवॉइड करायचंय, कारण आपल्याला कन्फर्मेशन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण लगेच एंट्री टाकणार का नाही, मग तिथे आपल्याला कुठेतरी आपण फसू शकतो. जोपर्यंत कॅन्डलची क्लोजिंग येणार नाही तोपर्यंत आपली एक्साइटमेंट ठेवायची का नाही ठेवायची. आपण एक्साइटेड खूप असतो, त्या एक्साइटमेंटच्या भ्रमामध्ये आपण कुठेतरी पहिलेच एंट्री टाकून देतो आणि तिथे आपल्याला लॉसेस फेस करावा लागतो. ठीक आहे, म्हणून या गोष्टीला अवॉइड करायचंय. आणि आपल्या ज्या कॉमन मिस्टेक्स असतात, मिडल रेंज ट्रेडिंग असते, त्याच्यानंतर फर्स्ट कॅन्डल ब्रेकआउट एंट्री असते, त्याच्यानंतर नो पेशन्स, या आपल्या कॉमन मिस्टेक्स आहेत. या गोष्टींना आपल्याला टाळायचं आहे. उगाच मार्केट आपल्याला वाटतंय की ब्रेकआउट देतंय, एवढी मोठी कॅन्डल तयार होती, पण त्या कॅन्डलच्या क्लोजिंगची वाटच नाही पाहिली तर ती कॅन्डल काय करेल, अशी मोठीच्या मोठी विक तयार करेल. आता जर आपण पाहिलं तर ही कॅन्डल किती मोठी होती, ग्रीन कॅन्डल, परंतु याचा व्हॉल्यूम पण लो होता आणि यांनी काय केलं, कॅन्डलचा ब्रेकआउटचा जो वेट पाहिला नाही, याने पूर्ण आपल्याला रिजेक्शन दिलेलं दिसतं इथे. अशा ट्रॅपमध्ये आपण मार्केटच्या फसू शकतो, जो की आपण व्हिडिओ पाहिला होता, आपला मागे व्हिडिओ झालेला आहे, त्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे मार्केट ट्रॅप कसं करतं. ठीक आहे, तर आपण पाहण्याचा प्रयत्न केला तर मार्केट रेंजमध्ये कन्फ्युजन आपल्याला व्हायला नको. अपॉर्च्युनिटी मार्केट देत असतं, फक्त आपण डिसिप्लिन ठेवली पाहिजे. असा प्युअर प्राइस ऍक्शनचा कंटेंट हवा असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ट्रेडिंग गुरुजी एज्युकेशनला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहूया वीक ट्रेडिंग स्ट्रॅटेजी काय असते. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. आपला रोशन सातपुते अँड trading guruji education.